Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नेहरू मार्केटचा श्वास मोकळा करा. चितळे रोड नेहरू मार्केटमधील अनधिकृत अतिक्रमण हटवा, हॉकर्स युनियनचे अध्यक्ष संजय झिंजे. अहिल्यानगर मनपाच्या माध्यमातून शहरात अतिक्रमण मोहीम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. चितळे रोडवरील नेहरू मार्केट येथे भाजी विक्रेते आपला व्यवसाय थाटत असत, परंतु काही वर्षांपूर्वी नेहरू मार्केट पाडण्यात आले. त्यामुळे नेहरू मार्केटच्या मोकळ्या जागेवर अनेक जण वाहने पार्किंग करतात, तसेच टपऱ्या या ठिकाणी उभारल्या जातात. या संबंधित घटनेमुळे नेहरू मार्केटचा श्वास दाबला गेला आहे. नेहरू मार्केट ही भाजी विक्रेत्यांची हक्काची जागा आहे. या ठिकाणी पे अँड पार्क उभारले आहे. तसेच त्वरित अनधिकृत अतिक्रमण हटवून नेहरू मार्केटचा श्वास खुला करण्याची मागणी अहिल्यानगर हॉकर्स युनियनचे अध्यक्ष संजय झिंजे यांनी केली. याबाबत त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
अहिल्यानगर महानगरपालिकेचे चितळे रोडवर नेहरू मार्केट या नावाने मोकळी जागा ही महानगरपालिकेची आहे. ज्यावेळेस तिथं नेहरू मार्केट होते त्यावेळेस सर्व गाळाधारक आणि सर्व ओट्यावर बसणारी लोक हे नेहरू मार्केटमध्येच बसायचे, परंतु नेहरू मार्केट पाडल्यामुळं आज ते लोक नाईलाजस्तव त्यांना रोडवर बसावं लागते. आज जर नेहरू मार्केटची परिस्थिती पाहिली तर तिथं इतकं अतिक्रमण झालेलं आहे. त्यानंतर त्याच परिसरातले सर्व लोक तिथं कचरा आणून टाकतात. काही लोक लघुशंकेसाठी जातात. बऱ्याच जणांनी त्यांच्या फोर व्हीलर गाड्या, टू व्हीलर गाड्या ह्या सर्व महानगरपालिकेच्या मालकीच्या जागेत लावलेल्या आहेत. आम्ही वेळोवेळी महानगरपालिकेला जाऊन लेखी निवेदनं देऊन तोंडी अधिकाऱ्यांना सांगितलं की चितळे रोडवरील जे भाजीवाले असतील, फ्रूटवाले असतील, ह्या सगळ्यांना आम्हाला नेहरू मार्केटच्या मोकळ्या जागेमध्ये बसायचं आहे. हे जे काही इथले अतिक्रमण काही लोकांनी केलेलं आहे, हे सगळं अतिक्रमण काढा. मी हॉकर्स युनियनचा अध्यक्ष या नात्याने मी महानगरपालिकेला कळवू इच्छितो की आम्हाला ताबडतोब सर्व आतमधलं अतिक्रमण काढून द्या, त्याचबरोबर लाईट लावून द्या सर्व, त्याचबरोबर वॉल कंपाऊंड करून द्या आणि महिला आणि पुरुषांसाठी तेथे मुताऱ्या बांधून द्या. कारण आज तिथं लघुशंकेसाठी कोणतीही जागा नाही, त्याच्यामुळं लोक कुठेही लघुशंका करतात. ही आमची वेळोवेळीची मागणी आहे. आज अतिक्रमण आल्यानंतर अतिक्रमणाच्या पथकाला आम्ही सर्व दाखवलेलं आहे.
आम्ही अतिक्रमणाला विरोध करत नाही, उलट अतिक्रमणाला आम्हाला मदतच करायची आहे. तरी मी महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना सुचवतोय की आपण स्वतः जातीने लक्ष घालून नेहरू मार्केटची जागा आम्हाला मोकळी करून द्या. आम्ही सर्व भाजीवाले आतमध्ये बसवायला तयार आहे. ती जागा नेहरू मार्केटच्या सर्व गाळेधारकांची आहे. ती जागा काही पे आणि पार्किंगसाठी नाही आहे. आम्ही सर्व इथं जे भाडेकरी आहे मी अध्यक्ष या नात्याने व भाडेकरी आमचे जे सर्व भाडेकरी त्यांच्या वतीने आयुक्त साहेबांना मी विनंतीपूर्वक सुचवतो की लवकरात लवकर ते करून द्या. आम्ही सर्व आतमध्ये बसायला तयार आहे की जेणेकरून चितळे रोड हा एकदम मोठा आपल्याला वाहतुकीसाठी खुला होईल.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.